हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो मागे दिसतं आहे तुम्हाला एवढा सर्व पसारा. ॲक्च्युली आज आरूच्या स्कूलमध्ये aanadmela आहे, त्यासाठी सकाळी जे आहे आम्हाला hakkanoodles बनवायचे आहेत. सर्व प्रिपरेशन रात्रीच करून ठेवली, जे काही साहित्य लागणार तेही काउंटर टॉपवर आधीच काढून ठेवलं होतं. म्हटलं सकाळी जास्तीची घाई गडबड व्हायला नको. आणि बघा ना, आरोहीने 1, 2, 3, 4 आणि 5 आणले होते बरं का हक्का नूडल्सचे पॅकेट्स, पण मी एक ना लपवून ठेवला. म्हटलं जाऊ दे, घरी आपल्याला कामात येईल आणि आरोहीला म्हणजे इतकं सर्व विकताना त्रासही होईल उभं राहून राहून वगैरे वगैरे असा विचार केला होता मी. पण तिला दिसलं आणि तिने सर्वच्या सर्वच जे पाचही नूडल्सचे पॅकेट होते ते म्हणजे मला बनवायला लावलेत. सर्वात आधी चला केस वगैरे बांधून घेते, कारण बरंच मोठं काम आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात असं काही मी कधीच बनवलेलं नाही. मागच्या वर्षी तिला ब्रेड पकोडा बनवून दिला होता आणि यावर्षी तिचं म्हणणं होतं की मला मोमोज बनवून दे. मी म्हटलं बाई मोमोज म्हणजे एवढे सर्व बनवायला किती वेळ जाईल, मला रात्रभर जागावंच लागलं असतं. सो त्यामुळे म्हटलं नाही, hakkanoodles इझिली बनवून जातील. सो इथे मी जे पॅकेट्स आहेत ते उकडायला ठेवलेत बघा. उकडताना त्यामध्ये तेल आणि मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही. आणि जवळपास 70-80% नूडल्स शिजत आल्यात ना की लगेच गॅस बंद करायचा आणि अशा गाळून घेऊन ना त्यावर थंड पाणी सोडायचं. त्यामुळे ना नूडल्स मस्त अशा सुटसुटीत होतात, एकमेकींना चिपकत नाहीत. आणि रात्री सर्व प्रिपरेशन केली होती खरी, पण मिरच्या, अद्रक आणि लसूण याचे बारीक काप करायचे तेवढे राहिले होते, सो ते केले. आणि आता नूडल्स बनवण्याआधी ना मी काय करत असते, असं तेल ओतते नूडल्समध्ये आणि छान ते सर्व नूडल्सला व्यवस्थित लावते. त्यामुळे ना तेच पुन्हा की नूडल्स छान वेगवेगळ्या होतात, चिपचिप होत नाहीत. सो चला आधी मी नूडल्स उकडायच्या वेळेसच खरं तर हा गंज यूज करायला पाहिजे होता, पण तेव्हा माझ्या लक्षातच आलं नाही. म्हटलं 2 गंजात आरामात होऊन जाईल, पण ते 5 पॅकेट मला म्हणजे दोन दोनदा उकळून घ्यावे लागले 2 गंजांमध्ये. भांडेही भरले, माझा वेळही गेला. पण आता विचार केला नाही आपण मोठाच गंज काढूयात. वर होता तो छान वॉश केला आणि त्यामध्ये आता जवळपास म्हणजे अर्धा पावपेक्षा जास्त जे आहे मी तेल ओतलं. त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूणचे बारीक काप, त्यानंतर कांदा, सिमला मिर्च भरपूर जे आहे काय म्हणतो आपण पत्तागोबी घातली. आणि ह्या सर्व व्हेजिटेबल्स लवकर शिजाव्यात म्हणून आधीच मी मीठ घातलं. अर्धवट व्हेजिटेबल्स शिजत आल्या की त्यामध्ये सर्व नूडल्स मी ॲड केल्यात. त्यानंतर वरून जे आहे काळ्या मिऱ्यांची पूड, व्हिनेगर आणि जितके काही सॉसेस माझ्याकडे होते, जसं रेड चिली सॉस, पुन्हा सोया सॉस, टोमॅटो सॉस ते सर्व घातलं. हे ना म्हणजे नूडल्स घालायच्या आधीही तुम्ही घालू शकता, पण मी आधी नूडल्स टाकले आणि वरून हे सर्व सॉसेस जे आहे मी ॲड केले आहेत. आणि काही नाही, आता हे सर्व मस्त असं मिक्स करून घ्यायचं असतं. गॅसचा फ्लेम तसा मी म्हणजे पूर्णच ठेवलेला आहे, हाय फ्लेमवरच करत असतात ह्या. कमी असत्यानं तर छान मला पटपटपट त्या उलटता आल्या असत्या, पण आता भरपूर आहेत तर त्यानं म्हणजे मी तितकी जास्त कन्फ्यूज होती, कारण त्या उलटल्याच जात नव्हत्या, मिक्सच करता येत नव्हत्या. त्यामुळे आधी मी तो आपला जो सराटा असतो त्याचा यूज केला, त्यानंतर लाकडाचा जो एक चम्मच आहे त्याचा केला, शेवटी हा जो आपला चिमटा असतो ना पोळ्यांचा तो यूज केला आणि त्यानेही काम जमलं नाही. सो 2 रुमाल घेतलेत आणि अशा प्रकारे जे आहे नूडल्स सर्व एकजीव करून घेतल्यात. बरीच ताळंबर उडाली खरी माझी, पण नूडल्स खरं सांगते खूपच टेस्टी बनल्या होत्या. आणि म्हणजे माझं भरपूर काम वाचलं या गंजामुळे, त्रास झाला मला, पण भरपूर कामं वाचले, शिवाय वेळही वाचला. नाहीतर पुन्हा मला म्हणजे 4 वेळा जे आहे नूडल्स बनवाव्या लागल्या असत्या, ज्या माझ्या रेग्युलरच्या कढाई आहेत त्यामध्ये. बघा नूडल्स पाहूनच तुमच्या लक्षात येईल खूप छान बनल्या. मला ना यामध्ये आणखी जास्तीच्या व्हेजिटेबलही ॲड करायच्या होत्या, शिवाय वरूनही पत्तागोबी वगैरे टाकायची होती, पण आरोहीचं चालू होतं नाही मम्मा मला माहीत आहे माझ्या मैत्रिणींना जास्त व्हेजिटेबल आवडत नाही आणि असं तसं तसं तिचं बऱ्याच गोष्टी होत्या, त्यामुळे व्हेजिटेबल काही म्हणजे जास्तीच्या मी टाकल्या नाहीत. आरूसाठी स्वयंपाकही बनवायचा होता टिफिनसाठी, सो भाजीपोळी तिला बनवून दिली. आणि त्यानंतर ना अर्धा तास आम्ही जे आहे नूडल्स छान थंड होऊ दिल्यात आणि आता तिला स्कूलमध्ये घेऊन जाता येईल असा एक मोठा डब्बा घेतला आणि त्यामध्ये सर्व आम्ही त्या व्यवस्थित पॅक केल्यात. त्यानंतर आरूची बोवणी जी आहे तिच्या आजीनेच केली. सकाळी 6 वाजता बघा तिने तिच्या आजीला नूडल्स दिल्यात आणि त्यांच्याकडनं 10 रुपये घेतले आणि इतकी म्हणजे खुश झाली ना ती, तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावरनं तुमच्या लक्षात येईलच. त्यानंतर तिला म्हणजे मी इथे पाहत होती की तुला उचलते की नाही ते बघ आधी व्यवस्थित. सो ती बोलली नाही मला कॅरी करता येईल मम्मा. सो तसं मी ड्रायव्हरला वगैरे सांगितलं होतं की तिला थोडंसं ती म्हणजे समोरपर्यंत स्कूलपर्यंत तिची बॅग वगैरे घेऊन जाल, पण माहीत नाही आता ते घेऊन जातील का नाही. आणि आरोहीने म्हणजे मलाही एक प्लेट नूडल्स दिल्याच होत्या आणि तिचं म्हणणं तू इतकी मेहनत केली ना तर मला पैसे देऊ नको, मी तुला नूडल्सच देते. मी म्हटलं बरं बाई. आणि ना ह्या सर्व ज्या ॲक्टिव्हिटीज असतात ना, खरं तर आपल्याला हे असं बनवायचा वगैरे कंटाळा येतो खरा, कारण मी तर आज म्हणजे 3:45 वाजतापासून उठली होती या सर्व कामांसाठी. पण होतं काय, या ॲक्टिव्हिटीजमुळे ना म्हणजे मुलांचा सर्वांगीण विकास होतो, त्यांना व्यवहाराचं ज्ञान कळतं, म्हणजे पैसे कसे कमवले जातात हे कळतं आणि सोबतच पैशाचं इम्पॉर्टन्सही कळतं. आणि तिला हा एवढाच अनुभव देण्यासाठी जे आहे मी हे एवढे जे आहे तामझाम एवढे मेहनत जी आहे घेत असते. चला आता सकाळी भरपूर मेहनत केली आणि त्यानंतर बघा पिहूसाठी खिचडी लावली होती आणि ती जळली, कुकर भयंकर जळला माझा. त्यासाठी बघा अगदी सोपी ट्रिक सांगते मी. कुकरभर पाणी घेतलं, त्यामध्ये ना एक अर्ध निंबू चिरलं, सॉरी पिळलं आणि 1 चम्मच खायचा सोडा घातला आणि हे ना फक्त 5 मिनटं जे आहे छान उकळू दिलं. आणि त्यानंतर पूर्ण जे पाणी आहे गाळणीनंच जे आहे गाळलं, म्हणजे त्यामध्ये खिचडीचे वगैरे जे कण असतील ते बेसिंगमध्ये मग जातील नाहीत. आणि त्यानंतर तुम्हाला आता कुकर दाखवते बघा. जर हा कुकर मी भिजवूनही ठेवला असता ना तरी 3-4 तास मला तो भिजवावा लागला असता आणि तरी खूप सारी मेहनत घ्यावी लागली असती. पण या छोट्याशा ट्रिकमुळे बघा अगदी 5 मिनिटात त्याचा तोच जो आहे अगदी क्लीन होऊन गेला. त्यानंतर फक्त एकदा मी तो थोडंसं जे आहे घासून घेतला आणि बघा अगदी पहिलेसारखा माझा कुकर चमकतो आहे आता. आणि न म्हणजे जर कामं हलकी होत असतील, आपली मेहनत वाचत असेल तर अशा ट्रिक यूज करायला काय हरकत आहे नाही का. बघा ना, म्हणजे ज्या गोष्टीला मला अर्धा एक तास लागला असता ती गोष्ट अगदी 5 मिनिटात मेहनत न करता स्वच्छ झाली आहे की नाही. छान ट्रिक. हार्डवर्कपेक्षा न स्मार्ट वर्क केलेलं कधीही चांगलं. आणि आता आरोही आली.
हे बघा आरोहीची पहिली खरी कमाई, नाही सॉरी कोणती ग दुसरी. मागच्या वर्षी पण आरोहीने ब्रेड पकोड्याचा स्टॉल लावला होता आणि यावर्षी चाऊमिन बनवून दिलं. आणि बघा इतके सारे पैसे मिळाले आरूला.
Chow mein
किती आहेत आरू हे?
830 rupees.
अच्छा, पूर्ण किती मिळाले होते? तू खर्च किती केले?
100 पूर्ण 900 मिळाले होते.
आरोहीचे म्हणजे सर्वच नूडल्स जे आहेत विकल्या गेलेत. तुम्हाला दिसतच आहे डब्बा अगदी खाली आहे, फक्त 1-2 घासच नूडल्स त्यामध्ये आहेत. आणि ना तिने जास्तीचे पैसे खर्च केले नाहीत. मी तिला बोलले की तू स्वतःसाठी का खर्च नाही केलं आहे किंवा का खाल्लं वगैरे नाही काही, तर बोलली नाही बाबा पैसे कमवायला मला किती मेहनत लागली. आणि तिने कमावलेल्या पैशापेक्षाही तिला पैसे कमवायला श्रम लागतात, पैशाचं महत्त्व काय आहे हे कळलं, ती खरंच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
हाय, बरेच दिवस झाले सतत कमेंट्स येत आहेत का लिव्हिंग रूम मध्ये ज्या काही बॉटल आर्ट्स ठेवलेले आहेत त्याबद्दल काहीतरी सांगा किंवा कसं बनवलं काय बनवलं ते शेअर करा. सो म्हणजे माझा विचार होता की एखादं बॉटल आर्ट तुम्हाला दाखवावंच बनवून आणि तेव्हाच जे आहे सर्व बॉटल शेअर कराव्यात. पण होत काय आहे, सतत काही ना काही काम निघत आहेत आणि मी ना म्हणजे डेली ब्लॉगिंग करते, दररोज ब्लॉग टाकते, सकाळी मिनी ब्लॉग नंतर लॉंग ब्लॉग, त्यामुळे वेळच नाही मिळत आहे DIY वगैरे बनवायला आणि रात्रीचा वेळ मिळतो. सो आधी मी काय करायची, जे काही DIY बनवायची ना तर हे रात्रीचेच बनवायचे. मुलांना खाऊ पिऊ घातलं, त्यांचा अभ्यास घेतला, ते झोपल्यावर जो माझ्याकडे निवांत वेळ असायचा तो 8:30 ते 10च्या दरम्यान जे आहे मी माझं हे जे काही मला DIY वगैरे बनवायचे असायचे ना ते बनवायचे आणि रात्रभरात ते सुकूनही जायचे छान. पण आता मला व्हिडिओ पण करायचे असतात आणि त्यामुळे जे आहे मी रात्री जर व्हिडिओ बनवला तर तो व्यवस्थित दिसत नाही, म्हणजे लाईटचा वगैरे फरक पडतो. सो त्यामुळे रात्रीचं मी बनवू शकत नाही आणि सकाळी जो आहे मला वेळ मिळत नाही.
पण चला, जसं माझ्याच्याने होईल ना तसं हळूहळू जे आहे तुमच्यासोबत सर्व DIY जे आहे मी शेअर करायचा प्रयत्न करणारच आहे. चायवाल्यासाठी तुमच्या सतत कमेंट येत आहे, सो चायवाला पण मी बनवते आहे. पण ना सतत फॅमिली फंक्शन किंवा आता हळदी कुंकू वगैरे, त्यामुळे माझा बराचसा वेळ जातो आहे. आणि दिवसाचं म्हणाल तर दिवसा आपले दिवसभराचे काम, त्यानंतर मुलांचा अभ्यास वगैरे असतो, शिवाय व्हिडिओ एडिटिंग वगैरे भरपूर कामं असतात. सो दिवस कसा जातो कळत नाही आणि रात्रीचं मी बनवू शकत नाही. सो चला, हे माझं जे दिसत आहे तुम्हाला हे एवढं सारं बॉटल आर्ट जे आहे मी या 1-3 वर्षात बनवलेलं आहे. स्टार्टिंगला 1-2 बॉटल्स बनवल्यात आणि तेव्हापासून असं हे एवढं सारं साचलेलं आहे. एवढंच नाही आहे बरं का, आणखी बऱ्याचशा आहेत ज्या अशा आहेत की खूप वापरून वापरून त्या शेवटी मी ठेवून दिल्यात आणि त्या बेडमध्ये ठेवलेल्या आहेत आणि तुम्हाला उचलायला वगैरे फार जड होतो. सो त्यामुळे त्या काढल्या नाहीत. आणि बऱ्याचशा बॉटल आर्ट जे आहे मी माझ्या माहेरी दिलेले आहेत, माझ्या मैत्रिणींना दिलेले आहेत, माझ्या जाऊबाईंकडे आहेत 7-8 असे बॉटल आर्ट्स माझे. सो त्यामुळे ते दाखवू शकत नाही, पण जेवढे माझ्याकडे आहेत ना तेवढे मी तुम्हाला दाखवतेच. आणि बघा, जेवढं काही बॉटल आर्ट्स आहेत ना, ह्या ज्या बॉटल आहेत ना ह्या मी विकत आणलेल्या नाहीत. असंच रोडच्या कडेला वगैरे जर मला पडलेल्या दिसल्या की मी अजिबात लाजत नाही, सरळ उचलून आणते. सकाळी मॉर्निंग वॉकला जायची उन्हाळ्यात वगैरे, सो तेव्हा मी ह्या कलेक्ट केलेल्या बॉटल्स आहेत. त्यानंतर यासाठी यूज काय करते मी, तर फक्त वॉलपुट्टी यूज करते. कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानात अगदी 20 रुपये किलोपासून मिळते. आणि पेंटचं विचाराल तर ऑब्व्हियसली ऑइल पेंटच यूज करते. ॲक्रेलिक कलरचं कसं एकतर महाग मिळतात, शिवाय ते यूज केल्यानंतरही ते ड्युरेबल नसतात, वॉश करता येत नाही, सो त्यावर वॉर्निश वगैरे लावावंच लागतं, ते खूप महागात जातं. पण जो आपला ऑइल पेंट असतो तो फार ड्युरेबल असतो, टिकाऊ असतो, अगदी असंच्या असं आपण हे आर्ट नळाखाली धुतलं तरी काहीही फरक पडत नाही. म्हणून मी जे आहे ऑइल पेंट यूज करतो. पण एक कमी पण आहे बरं या ऑइल पेंटची. ॲक्रेलिक कलरपासून तुम्ही जर एखादी वस्तू बनवाल ना, जास्तीत जास्त 2-3 तासात तुमची मस्त ती बनवून तयार होते. पण ऑइल पेंटचं तसं नसतं, 2-3 दिवस लागतात, कारण एक लेअर सुकली कीच आपण दुसरं काम जे आहे हातात घेऊ शकतो. सो चला आता मी बडबड न करता तुम्हाला दाखवते आणि बऱ्याच प्रश्नांची उत्तर I think मी तुमच्या दिलेली आहे. सुरुवात करते या डॉलपासनं. ह्या ज्या डॉल आहेत मी ना या सर्वांची फोटो साईडला लावून देते, म्हणजे तुम्हाला कळेल, इथनं दिसतंय की नाही व्यवस्थित मला माहित नाही. ह्या टोमॅटो सॉसच्या बॉटल्स आहेत आणि फक्त वॉल पुट्टीचा यूज करून जे आहे मी ह्या बनवलेल्या आहेत. कलर ऑब्व्हियसली म्हणजे ऑइल पेंटच आहे. आधी माझ्याकडे भरपूर वेळ असायचा तेव्हाच जे आहे मी ह्या सर्व बॉटल्स आर्ट बनवलेले आहेत. बघा खूप सुंदर आहेत. केसांसाठी इतके छान ब्लॅक उलचा वगैरे उपयोग मी केलेला आहे. त्यानंतर हे दोन रॅबिट जे दिसत आहेत म्हणजे माझ्या गार्डनची शान आहेत म्हटलं तरी चालेल, हे सुद्धा वॉलपुट्टीपासूनच बनवलेले आहेत. जे आपल्या थम्सअपच्या वगैरे ज्या छोट्या बॉटल असतात ना पेप्सीच्या वगैरे, त्याचा यूज करून हे रॅबिट्स मी बनवलेले आहेत.
खूपच इझी आहे बरं का बघितलं तर बनवायला, पण वॉल पुट्टीने ना जरा वेळ लागतो, ऑइल पेंटने वेळ लागतो, वेळ आणि मेहनत भरपूर लागते, खर्च अजिबात लागत नाही. आणि त्यानंतर ही जी बॉटल आहे हिला ना वेळही लागत नाही, खर्चही लागत नाही. अगदी 1 ते 1.5 तासात जे आहे तुमचं हे मस्त असं म्हणजे याला तुम्ही लॅम्पही म्हणू शकता. बॉटल लॅम्प हा जो आहे बनवून तयार होतो. काही नाही, फक्त जे आहे ब्लॅक आणि रेड ऑइल पेंट मी इथे यूज केलेला आहे. आणि बघा काय मस्त माझा हा बॉटल लॅम्प इथे बनवून तयार झालेला आहे. आणि म्हणजे माझं one of the most favourite विचाराल ना तर ही डान्सिंग लेडी आहे. ही फक्त वॉलपुट्टीपासूनच जी आहे मी बनवलेली आहे. ही पण खूप क्यूट आहे बघा, खूप सुंदर बनलेली आहे आणि खूप छान दिसते. डेकोरेट इथेच असते या लॅम्पमध्ये ठेवलेली ही. पटपट पटपट दाखवते तुम्हाला कारण बराच वेळ होत आहे, व्हिडिओ मग खूप लांबतो. त्यानंतर हे राजस्थानी कपल फक्त जे आहे हे जे तुम्हाला दिसतो आहे ना तर याचा हा फेटा आणि मूछ वगैरे जी आहे वॉलपुट्टीने बनवलेली आहे. अदर जे आहे सर्व पेंटिंगच आहे. आणि ही लेडी जी आहे हिचा हा जो पदर वगैरे दिसतो आहे ना तो फक्त मी पेपरपासून बनवलेला आहे बघा. बाकी सर्व ऑइल पेंटनी पेंट केलेला आहे, वॉलपुट्टी वगैरे काहीही यूज केलेली नाही यामध्ये. त्यानंतर हे फेअरी हाऊस माझ्या आरूचं one of the most favourite आहे. तिने ना कुठेतरी एका सिरियलमध्ये बघितलं होतं, सो तेव्हापासून तिचं चालू होतं मम्मा मला म्हणजे एखादं फेअरी हाऊस म्हणजे तू ऑनलाईन ऑर्डर करून दे वगैरे. सो पैसे वाचवण्यासाठी मग वॉल पुट्टीपासून एक छान मोठी बॉटल होती माझ्याकडे, सो हे फेअरी हाऊस मी तिला बनवून दिलं आणि खूप खुश झाली होती बघा माझी आरू तेव्हा. इथे मी सीडीचा यूज केलेला आहे आणि अदर जे आहे सर्व वॉलपुट्टी इथे छान हे तुम्हाला जे दिसत आहे गॅलरी वगैरे, सो इथे ते काड्या असतात ना बारीक त्याचा वगैरे यूज केलेला आहे. आणि इथे एक आर्टिफिशियल प्लांट लावलेला आहे बघा, खूप सुंदर आहे हे पण. सर्व याचे फोटो मी साईडला लावेल म्हणजे तुम्हाला ना छान दिसेल. त्यानंतर एक सुंदर आहे बघा बॉटल आर्ट फोटो फ्रेम त्यावर केलेला आहे मी. आमच्या दोघांचा एक फोटो साधा कट केला आणि तो इथे स्टिक केला फेविकॉलनी आणि इथे ही दोरी यूज केलेली आहे. आणि हे जे फ्लॉवर दिसत आहेत ना तुम्हाला हे सर्व हरभरे आहेत ऍक्च्युली, फेविकॉलनं फक्त हरभरे चिपकवले आणि त्यावर मग छान ब्लॅक आणि सिल्वर कलरने जे आहे तो पेंट केलेला आहे, खूप सुंदर दिसतं. आणि हा फोटो आहे ना यावर सुद्धा मी जो क्लिअर वॉर्निश असतो ना ऑइल पेंटचं ते दिलेलं आहे. त्यामुळे काय झालं हा फोटो पण सेफ आहे, पाण्याने धुतला ना तरी या फोटोलाही काहीही होत नाही. आणि हे म्हणजे अगदी सुरुवातीला जेव्हा मी स्टार्ट केलं होतं ना बॉटल आर्ट वगैरे बनवणं तेव्हाच आहे हे. त्यानंतर हे आहेत माझ्याकडे बुद्धाजी, हे पण बघा खूप छान आहेत. आणि हे जेव्हा मी बनवले होते ना तेव्हा माझ्या मिस्टरांना दाखवलं तेव्हा ते बोलले बुद्धाजी काय कुठेही म्हणजे त्यांच्या मूर्त्या वगैरे मिळतात किंवा इझिली जे आहे बनवल्या जाते, सो तू मला ना काहीतरी म्हणजे वेगळं बनवून दाखव. तर म्हटलं काय बनवू सांगा, तर बोलले मला शंकर भगवान बनवून दाखव. सो त्यांनी मला चॅलेंज दिलं होतं आणि ते चॅलेंज जे आहे मी लगेच 3 ते 4 दिवसात त्यांना पूर्ण करून दाखवलं. आणि पहिल्यांदा त्यांनी खरंच माझी खूप म्हणजे स्तुती केली होती, नाहीतर ते सहसा स्तुती वगैरे खरंच माझी कधीच करत नाही. त्यांना एखादी गोष्ट कितीही आवडली तरी म्हणजे तोंडावर तर करतच नाही. सो हे आहे माझं लास्ट बॉटल आर्ट शंकरजी.
अगदी त्यांना हवं होतं तसं बघा, नाक, चंद्र वगैरे सर्व सर्व यावर जे आहे मी वॉलपुट्टीच्या मदतीनेच काढलेलं आहे आणि ऑइल पेंटच यूज केलेलं आहे. सो असं होतं हे माझं सर्व बॉटल आर्ट. बऱ्याच म्हणजे क्वेरीज होत्या याबद्दलच्या. I hope मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली असतील. सो चला आता या माझ्या बॉटल आर्ट सोबत हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच करा, पण छान छान कमेंटही करा. चला मग भेटते तुम्हाला उद्या अशाच एका छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.